श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे शहात्तर. वसिष्ठ पुढे म्हणाले, वास्तविक पाहता ह्या अनादी संसारात प्रत्येक प्राण्याने हजारो जन्म घेतलेले असून सर्व भोग भोगले आहेत व विविध चमत्कार अवलोकन केले आहेत. असे असताना खरे पाहता त्याला भोगांचा वीट यायला हवा. विषय भोगांचा लोभ धरून पुन्हा पुन्हा पुढील जन्माची व दुःख परंपरांची तयारी करणे हे मनुष्याला उचित नव्हे. प्रत्येकाने चित्तशुद्धीकारक आचार ठेवून आचार्यांनी आखून दिलेल्या मार्गाने एक एक भूमिकेचा अभ्यास करून त्या भूमिकेत स्थित व्हावे आणि भोगजाल तोडून टाकावे. असे आचरण करणाऱ्यांची कीर्ती आकाशामधील देव देखील गातात. आपली कीर्ती आणि सत्पुरुषांचे आशीर्वाद प्राण्याला मृत्यूपासूनही तारतात. अशा तऱ्हेची योग्यता यथाशास्त्र आचरण करणाऱ्या पुरुषाला प्राप्त होते, पण त्याने सिद्धी प्राप्त करण्याविषयी घाई करू नये. कारण ज्ञान परिपक्व झाले म्हणजे त्याचे फलही तसेच मिळते. संसारात पडलेला आणि इंद्रियांनी जखडलेला प्राणी जवळजवळ मृतप्रायच समजावा. म्हणून रामा, तू भोगवासनेचा त्याग म्हणजे तू त्याग कर म्हणजे तू अधोगतीला जाणार नाहीस. भयंकर आपत्ती निवारण करणारे हे अमोघ शास्त्र आहे. विषयाकार चित्तवृत्तीमध्ये प्रतिबिंबित झालेल्या चिदाभासाचे बिंब हे अंतःकरणातील चैतन्य आहे. प्रतिबिंबे असत्य व त्यांच्या उपाधीही असत्य आहेत. बिंब मात्र सत्य आहे. बिंब चैतन्य व ब्रह्मचैतन्य यांच्यातील भेद मिथ्या आहे. सांख्य पातंजलांच्या निराळ्या मतांचा अभ्यास न करता ह्याच तत्वाचा तू अभ्यास कर. संसारामधील अर्थ हे शेवटी अनर्थच आहेत आणि भोग हे भवरोग आहेत. शास्त्रीय शुभोद्योग निश्चयाने केल्यास त्याचे फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. शुभोद्योग कोणत्या ध्येयाकरता करायचा हे मात्र सुज्ञ पुरुषाने फलाचा तारतम्य भाव भार भाव पाहून ठरविणे जरूर आहे. आत्मज्ञान सुखदुःखांचे मूळ उपटून टाकणारे असल्याने त्यासाठी उद्योग करणे युक्त होय. भोगविषयक दृश्यांकडे दोषदृष्टीने पाहिल्यास वासनांचा नाश होतो. आरंभी विषय त्याग करून वैराग्य संपादन करणे कष्टप्रद वाटते, परंतु कष्ट सोसल्या वाचून सुखाची प्राप्ती होत नाही.
तपे, तीर्थाटने आणि शास्त्राध्ययन यांच्या इतकीच सज्जन सेवा महत्वाची आहे. ज्यांचे लोभ, मोह, क्रोध हे दोष दोष क्षीण होत चालले आहेत आणि जे आपली कर्मे यथाशास्त्र करीत आहेत तेच खरे सज्जन होत. त्यांच्या सेवेमध्येच एखाद्या आत्मवेत्याची भेट होते आणि दृश्याचा अत्यंत अभाव हेच ज्याचे स्वरूप आहे अशा आत्मज्ञानाचा लाभ होतो. ह्या ज्ञानामुळे परब्रह्मच अवशिष्ट राहते. परब्रह्माशिवाय दुसरी वस्तू वस्तूच सत्यत्वाने नाही ह्या अनुभवात मग जीव लीन होतो. दृश्य जग हे केव्हाही उत्पन्न झालेले नाही, ते केव्हाही नव्हते आणि पुढे केव्हाही असणार नाही. सांप्रत देखील दृश्य जग म्हणून काहीही नाही, तर निर्विकार ब्रह्मच काय ते आहे. हे त्रिभुवन शांत आणि चिद्रूप असल्यामुळे त्या चिदाकाशामध्ये माया आणि तिचे कार्य यांचे अस्तित्व संभवणार तरी कसे? कारण परस्पर विरोधी तत्वांचा सहवास होणे शक्य नाही. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.